नमस्कार मित्र, तुम्ही जर शेतकरी असाल तर हे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तुम्ही पाहू शकता इकडे जंगली प्राण्यांनी हे हाल केले.
होणारा होताला जाणारा जाताला मागे तू फिरू नको.
इकडे या भाऊ. तेव्हा तुम्ही बघू शकता इकडं खूप मक्काची तुडवण केली.
उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची धरू नको.
एक म्हणलं तर शेतकऱ्याच्या मालाला तसं बी भाव भेटत नाही आणि इकडं जंगली जनावर हे नुकसान करता. पाहू शकता तुम्ही.
होणारा होताला जाणारा जाताला मागे तू फिरू नको.
हे पाच हे पाहू शकता तुम्ही.
उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची धरू नको.
खरं तर शेतकऱ्यांना काय करावं?
येईल दिवस तुझाही मानसा जिगर सोडू नको.
हे इकडे बी पाहू शकता.
तुझ्या हाती आहे डाव सारा इसारून काळजी रे देवा काळजी रे.
जर तुम्ही शेतकरी असाल तर हे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर.
पण मक्का पा किती वाढेल होती मक्का पा.
उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची धरू नको.
मग सारे 9 एकर मध्ये मक्का अशी व्यापारी झाली भाऊ. पाय सारं चौकडं पाहून घे भाऊ. 1.5 एकर झाली, 1.5 एकर. हा, साऱ्या पट्ट्यात अशी जे भाऊ पाहून घे.
होणारा होताला जाणारा जाताला मागे तू फिरू नको.
ये पाय, ये ये पाय, ये पाय, हे काय नुकसान आहे पाय.
उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची धरू नको.
पण मक्का पा किती वाढेल होती मक्का पा. मग सारे 9 एकर मध्ये मक्का अशी व्यापारी झाली भाऊ.
येईल दिवस तुझाही मानसा जिगर सोडू नको.
झालं का?